नमस्कार मैत्रिणींनो, सायन्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय सुकट चटणी. त्यासाठी आपण सुकट घेतली आहे निवडून. आता या निवडून घेतलेल्या सुकटमध्ये आपण काय काय घालणार आहोत पदार्थ चटणी करण्यासाठी ते आपण पाहणार आहोत. कांदा घेतला चिरून बारीक, मिरची, कढीपत्ता, आमसूल घेतली आहे 2, कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि मीठ. अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत आपण. सुकट पाहू शकता आपण छान गाळून रोळून घेतली आहे. त्यानंतर त्यात पाहू शकता अजिबातच काही घाण उरत नाही तसं केल्याने. आता भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. उकळायचं नाही, गरम करायचं नुसतं. या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सुकट टाकून घ्यायची आहे. असं केल्याने सुकट थोडी अशी छान आपल्याला तळण्यासाठी मऊ मिळते, सॉफ्ट होते ती. आता ही छान आपण पाणी काढून घेतली आहे तिच्यातलं, पाहू शकता संपूर्ण कोरडी करून घेतली आहे. आता पाण्यातनं काढून घेतल्यामुळे आपल्याला पाहू शकता इथे संपूर्ण गाळ म्हणजे ह्याच्यामध्ये उरलेली जी काही घाण असते, माती वगैरे, ते सगळं यात निघून जातं आणि आपल्याला छान अशी सुकट मिळते. पाहू शकता माती खाली बसली आहे संपूर्ण, जी काही उरलेली होती ती. आता तेल घेतलं आहे मी कढईमध्ये पुन्हा. सुकट अगदी कोरडी गाळून घ्यायची आपण, पाणी त्यात अजिबात ठेवायचं नाही. म्हणजे एक चमचा यात तेल घेतलं तर एक चमचा तेलातच आपण ही छान अशी खमंग परतून घ्यायची मंद आचेवर. छान कोरडी करून घ्यायची ती. शेवटी शेवटी तिच्यामध्ये तेल दिसायला लागतं, इतकी छान खमंग परतून घ्यायची ती. अगदी 2 मिनटंच लागतात फक्त. पाहू शकता छान ड्राय व्हायला सुरुवात झाली आहे. ऑलरेडी त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आपण ठेवलाच नव्हता फारसा. इथे जर आपण जास्त तेल टाकलं आणि नंतर मग आपण पुन्हा चटणी करताना तेल वापरलं तर चटणीला आपल्या खूप तेल सुटतं जास्त. पाहू शकता तेलाचा अंश वरती आला आहे आणि आता आपली छान कोरडी ड्राय अशी सुकट तयार आहे परतून परतून. आता ही काढून घ्यायची आहे भांड्यामध्ये. पाहू शकता छान अशी खमंग भाजली गेली. आता कढईमध्ये मी त्याच कढईमध्ये पुन्हा तेल घेतलं आहे. आता आपण चटणी तयार करणार आहोत.
आता आपल्याला कांदा थोडाच वापरायचा आहे. आपण चिरून घेतला होता त्यातला अर्धाच कांदा मी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा सुकटीचा म्हणजे सुकट जास्त असले पाहिजे, कांदा खूप कमीच वापरायचा, त्यामुळे ही चटणी खूप छान लागते. लसूण जे आपण 2 घेतले होते ते, मिरच्या आणि कढीपत्ता. कढीपत्ता तोडून देखील तुम्ही टाकू शकता. ताजा कढीपत्ता जर घेतला तर फ्लेवर खूप छान येतो. आणि स्पेशली गावाकडच्या ठिकाणी झाडंच असतात, त्यामुळे पटकन ह्या गोष्टी अवेलेबल होतात. छान मीठ टाकून आपण परतून घेणार आहोत, त्यामुळे हा कांदा पटकन सॉफ्ट होतो. यामध्ये टोमॅटो देखील तुम्ही टाकू शकता, आमसूल नसेल टाकायचं तर, पण टोमॅटोने जास्त सॉफ्ट आणि ज्यूसी होते. तुम्हाला भाकरीसोबत खायची असेल तर तशी देखील करू शकता, पण अशी कोरडी चटणी देखील भाकरीसोबत कोकणात खाल्ली जाते. तिखट, गरम मसाला, मीठ सगळं जे आपण घेतलं होतं ते सगळे मसाले टाकून घेतलेत आपण. आता आपली ही कोरडीची सुकट आपण छान परतून घेतली होती ती देखील टाकली. असं केल्याने सुकटीचा जो वास असतो एक प्रकारचा, तो निघून जातो आणि छान टेस्ट येते आपल्या भाजीला. परतल्यामुळे ती आणखीन जास्त खमंग होते भाजी आणि ही भाजी जास्त टिकते. तुम्ही अगदी 2-3 दिवस देखील ही भाजी व्यवस्थित अशीच ठेवू शकता, कारण याच्यामध्ये पाण्याचा खूप वेळा परतून घेतलेत आपण यातले सगळे पदार्थ आणि याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त नाही. पाहू शकता आता मी फक्त पाणी शेवटी शेवटी शिंपडलं थोडंसं, अगदी 1-2 वेळाच अगदी हाताने थोडंच चमचा चमचा पाणी घेऊन नुसतं शिंपडायचं त्याच्यावर आणि आपण परतून घेऊन एक झाकण वाफ देण्यासाठी ठेवून लगेचच अर्ध्या मिनिटातच आपण हे बंद करून घ्यायचं आहे गॅस आणि पुन्हा हलवून घ्यायची. पाहू शकता छान वाफ बसली आहे तिला आणि आता आपली छान सुकट चटणी तयार आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. कोथिंबीर टाकली आपण आणि आता आपण ती सर्व करणार आहोत.